मंडळी, 26/10/2000 पाणी भरपूर झालेलं आहे. आता दर्शन वगैरे करतो आणि जनावर काही जायचं आहे आणि भात वगैरे तो आज कसा आहे ते पाहू. तर चला आता आपण दर्शन वगैरे करू. आता चला दर्शन वगैरे करू मारुतीचं, मारुतीचं दर्शन करू. मंडळी, आता आपण मारुतीचं दर्शन बिर्शन करणार आणि मळ्यामध्ये जाणार. आणि एवढी मोठी मूर्त आहे मारुतीची, कंप्लीट माणसं एवढी मूर्त आहे. देऊळ एकदम खास आहे, देऊळ पाहासारखं आहे. देवळाला गारका मारायला बैल गाडी, कोण कोणा नवी गाडी घेतली तर गाडीनं मंदिराला गारका मारते तो. आणि पोळ्याच्या टायमाला सगळे बैल गारका मारित आहे, नवरदेव मिरवायला आल्यानंतर गारका मारित आहे. आणि एकदम भारी इथलं वातावरण. आपण दर्शन वगैरे करू. दर्शन करून भाताला पाणी चांगलं झालं, आज भात कशी ते पाहू. जनावर मळ्यात बांधले तर जनावर काही जाऊ. आता आपण पूर्ण दर्शन वगैरे झालंय. आता आपण मंदिराच्या बाहेर पडतोय आणि बाहेरचा परिसर. आणि काल पाऊस झालेला आहे. पाऊस झाल्यामुळे आज वातावरण शांत आहे, ढगाळ वातावरण आहे. आणि पावसाचा अंदाज सांगितलेला आहे. मस्तपैकी मंदिराचा परिसर, मंदिराचा कळस आणि कीर्तन, इथं कीर्तन वगैरे होतात. आणि या बाजूनं सुद्धा मोठा हाल आहे, कीर्तनाची सोय भारी होती आणि भारी होऊन बी पटांगण मोकळे, गाड्या गोड्या लावायला, मंडप द्यायला खूप एकदम भारी मंदिर आहे. परिसर दणकेबाज आहे. परिसर दणकेबाज असल्यामुळे सगळे कार्यक्रम आमच्या देवळापुढं होतात. देवळापुढं होऊन चौकून गारकाय मंदिराला मारायला मस्तपैकी. तर तिकडून आपला एक जोडदार आलाय मस्तपैकी, जोडदार आलाय मस्तपैकी. जोडदार हात करा वर. जोडदाराला लय आवड आहे मस्तपैकी. हा चाल ये पुढून. या बा. अहो, हे जोडदार यांना लई व्हिडिओ आवडतात आणि यांना सुद्धा मस्तपैकी तुम्ही तिकडून शुभेच्छा द्या चांगल्यापैकी. चला, रामकृष्ण हरी म्हण.
विठ्ठल बोडके यांचा मागे बी आपण ग्रुपवर टाकलं होतं. त्याला चालता येत नाही, त्याला सायकल मिळण्याकरता आपण टाकलं होतं मंडळी. सायकल वगैरे काय त्याला भेटली नाही. आपण परत त्याच्याकरता एक व्हिडिओ टाकणार आहे. तरी पांगळे असून त्यांचा सहकार्य गावानं काय अजून केलं नाही, त्यांना सायकल वगैरे मिळायचं आपण प्रयत्न करतोच आहे. या पुढे, या पुढे, या पुढे, या. चालून दाखवा, चालून दाखवा, ये पुढं. तर यांची अशी परिस्थिती आहे. परिस्थिती असल्यामुळं आम्ही त्यांना लय सहकार्य केलं, पण अजून आमच्या सहकार्याला यश काय आलं नाही माऊली. काल एवढा पाणी झाला आहे, तर हा पाणी रस्त्यामध्ये असे डोस साचले आणि रस्त्याला असा चिखल झाला आणि पाण्यामुळं आज काम जरा थांबले माणसाचे, कामं थांबल्यामुळं अशी परिस्थिती. आणि आमच्याकडे शिवार असे मोकार गावात आहे, गवताची हाय गाईच नाही, भरपूर गावात बोलतो रे. मंडळी, आता हे वावर दिसते बा, काल पाणी झालं ना, तर काल पाणी झाल्यामुळं आता मस्तपैकी हरभरे पेरतील, गहू पेरतील. काय आता काही नाही, कांदे लावले मागं पहा, हे कांदे दिसते, कांदे बी ते पद्धतशीर लावले. आता हे वावर वलवायचं काम नाही राहिलं आणि पाण्याचीच वाट पाहत होती. हे जे वावर आहे ना, मस्तपैकी झाले आता, एकदम पद्धतशीर ओल झाली, व्यवस्थित आता हरभरा करते. आणा भाऊ, काल पाणी बिणी झाला मस्तपैकी, मग तुला पाण्याबद्दल काय वाटतंय बुवा, काय झालं?
एकदम आता खूप मापात पाऊस झाला.
पण मग 6-7 महिन्यापासून पाणी झालं ना भाऊ, कायचे वावर पेरता नाही आले. आता काही नाही, लोकांनी तयारी करून जसं उघड तसं उघडला, काय घुंगऱ्या नाही काढता आला सोयीचा, निम्मा खाली खुरटून गेला.
नुकसान झालीच. नुकसान झालीच. पण आता जो पाणी झालाय तो लई भारी झाला.
आणि लोकांनी वावर तयार केले होते.
तयार केले, आता गहू हरभरे नाही तर लई त्रास, मोटरी चालू होत नव्हत्या.
मोटर चालू होत नव्हत्या.
दिवेस जायची.
दिवस जायचे.
लोक बरोबर तरसून गेली.
लोक तरसून गेली होती.
मग त्याच्यामुळं पण आता जास्त आता झालाय तो मापात, पण अजूनही बी जास्त झाला तर नुकसानच आहे.
आता मापात झालाय बुवा.
हा, आता मापात झाला.
आपला जो बांधारा फुटलाय खाली, आपण 10-5 लोकांनी समजा बुवा आली, मग मारा तुम्हाला पुढला बंधारा दाखवतो. हा पुढं बांधारा आहे. आपण 10-5 लोक समजा जमलो बुवा आणि JCBने केलं तर काय वाटेल तुला बुवा?
आपल्याला दोन पाणी जे मिळते नाही ते लय भारी काम आहे.
आहे ना?
करणाऱ्यानं करायला पाहिजे.
आता समजा आपण काढले हजार हजार काढले, 5 ते 6 हजारात होऊन जाईल ना?
हजार नाही, 2-2 हजार काढा.
हा.
पण आपल्याला केवढा फायदा येतो.
आपण त्याच्याबद्दल एक व्हिडिओ बनवू मस्तपैकी आणि गावात टाकू. आणि जेवढे इकडचे लोक आहे ना.
नाही, आता येत या सीजन तर गेलाच.
या सीजन गेला.
पण उन्हाळ्यात आलाच पाहिजे.
कारण तेवढं ते फुटल्यामुळे आहे ना.
लय त्रास, म्हणजे दोन पाण्याचे नुकसान आहे.
दोन पाण्याचे नुकसान होते. बरं, तर सरकारनं बांधून दिलाय. आता तो त्यांच्या पद्धतीने काय फुटेल, तो फुटला एका बाजूने.
एका बाजूला फुटला म्हणजे आपला एकच गावचा इकडे जवळ माती उचलल्याबद्दल फुटला.
त्यांनी माती उचलल्याबद्दल फुटलाय का?
मग आता का काय?
असं आहे का?
हा.
पण मग आपण माया कमी झाली.
त्याची माया कमी झाली. हा, नाही तर कधी बांधारा फुटत नव्हता. त्यांनी माती उचलली, वावरात टाकली, बांधारा फुटून गेला. आणि आता पैसे काढायचे लोक तिळचे, त्यांचा फायदा तेच नाही म्हणजे.
आता कारण
आणि गोरख बोडके आहे, त्यांनी बिचाऱ्यांनी स्वतः 6000 रुपये घातले दाबला.
हा का?
पण मग ते म्हण बांधून पण चालू काम, पण तो परत मातीच्या मुळे म्हण कोणी आधारच द्यायना, कोणी रुपये, त्यांनी पदर पैसे घातले.
पदर पैसे घातले.
गोरख नानांनी, नाही तर सकाळी तू विचार त्याला भेटला होता ना. पण मग बाकीचे कोणी इडले मदतच करते नाही.
कोणी मदतच करते नाही.
आता हे रस्त्याचा सुद्धा प्रॉब्लेम आहे आपल्याला. किती चालता तरी येते का मोटरसायकल?
रस्त्याचा. चालता येत नाही.
आता इडून तिडून रस्ता द्यायला तयार, पण करणारे नाही.
करणारे नाही. आता कसं माहिती आहे का?
मावला स्वतःच आहे.
हा.
आता येत बाकीचे तू इडून आख्यायचं आणि आमचं स्वतःच कुठून आहे?
हा, बरोबर बरोबर. हा, तुमचं आहे बरोबर.
तरी आम्ही द्यायला तयार, पण करणारे जर रुपये देते नाही यायला म्हणते सगळेच याचे आपल्याला चालाय तरी वाट आहे.
करणारे पाहिजे. सगळं चालायला बरोबर बरोबर तू म्हणतो ते.
गोणी बिनी जर बोजा असतं बोकंडी तर पुन्हा तो सुद्धा कोणी घ्यायला, जर एखादं पडलं तर तेवढे पैसे किती निघून जातात.
बरोबर, खरं आहे ते.
हा? पाय पाय तरी चालते का आता तूच पाहतो.
खरं आहे ते. आता तू बऱ्याच दिवसापासून आव थाकीतोय, तवाला आवत एकदम सरळ राहतं, तवाला नागर बिगर सरळ. तर मग मला काय म्हणायचं, एक मस्त पैकी आरोळी मार बर मस्त. वो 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 बैल ये नंदी वो वो. आता मस्त पैकी ते ना हे आवाज देतील ते चाल.
कोण कोण देते?
तुम्ही द्या ना एक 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 आरोळी मारा मस्त पैकी बैलाची.
ये रे ये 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 दादा ये ये पै पै वासर बाळा ये ये.
ये नंदी वो सालावार ये बैल ये वासर. मंडळी, आम्ही कलावंतच आहे मुळामध्ये, पण हे शेतकरी आणि इतके भारी आवत आहे की त्यांना त्यांचे बैल गाडी गोडी अजून तसले तसंच आहे महाराज. आणि कोणत्या वावरात किती बी पाडायचं, कोणत्या वावरात किती उत्पन्न निघल, कोणत्या वावरात काय करायचं, या पठ्ठ्याला विचारायचं आपण. याची हे आपण आहे ना.
बटाटे लावले सगळे सरे अजून एक दिवस तिकडे येऊन पाडू.
हा, तू त्या दिवशी तुला म्हटलो होतो आपण नागराचा एक व्हिडिओ बनवू, सारे पाडताना एक व्हिडिओ बनवू.
आहे ना. मी काल नागर झाली सरी पाडीत होतो ना काल.
तुला त्याच्याकरता मी फोन करून सांगितलं होतं.
बरं आता कोणवारी वाप मंगळवारी मंगळवारी तुला बोलून
हा. तर मंडळी, आम्ही आपण ना एकदा ना याचं स्पेशल एक व्हिडिओ बनवू आपण, त्याची काळजीच नाही करायची. कोणत्या वावरात किती बी पाडायचं, कोणत्या वावरात किती बी बी पाडलं किती उत्पन्न होईल, परफेक्ट सांगणार, परफेक्ट. जसं टेलरनं सांगा ना तुला 2.5 मीटर कापड लागत आहे, तुला 1.5 मीटर कापड लागत आहे, तसे त्याच्यामधले इंजिनियर आहे, इंजिनियर अंगठे बहादूर आहे, पण काम लय क्लिअर. आहोत एकदम दुरीत, तुमची दुरी वाकल पण आहोत वाकायचं नाही. आवाज म्हणजे आवाज, काम म्हणजे काम. चला आता मंडळी तुम्हाला फुटलेला बंधारा दाखवतो. आणि बंधारा दाखवल्यानंतर आहे ना आता पाऊस झालाय आणि पाऊस झाल्यामुळे आहे ना भात
पाणी किती चाललंय तेवढं लय 2 दिवसात बांधारा भरला आपला.
हा ना?
पण आता करणारच नाही ना.
करणारच नाही.
तर मंडळी, ह्या पाण्यामुळे आहे ना, जे भात लेट होते त्यांना काहीच आलं नसतं. आता ते भात आहे ना, इतकं भारी येणार आहे ना, तेवढा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, बंधाऱ्याचा व्हिडिओ दाखवतो. चला, रामकृष्ण हरी पुढं आता.
मी काय म्हणतो, नाही नाही लोक.
मंडळी, आता हा बांधारा फुटलाय, हा दिसतोय बांधारा पहा, हा बांधारा पद्धतशीर, हा बांधारा दिसून या बा इथं. आणि हे पाणी, एवढं पाणी जातंय खाली, कमीत कमी शेतकऱ्यांना दोन तीन भरण्या आणि पद्धतशीर त्यांना जनावराला पाणी बकळ राहते. तर एवढं बांधारा फुटून आणि त्या बाजूनं फुटून गेला एक साईडनं. तर हे पाणी बिणी पद्धतशीर एवढं पाणी चाललंय ना, त्यांना कोण पाणी खाली चाललंय मंडळी. आणि त्या बाजूनं तस तसं त्या बाजूनं तिकून पाणी तिकून तस तसं त्याच्या त्या बाजूनं पाणी चाललंय. नाही तर इकडं कंप्लीट या मुरीवरून हे इथून पाणी पडायचं, इथून इथून पाणी पडायचं. आणि एवढी गंमत झाली. तर आपण लोकांना सांगून 1000, 2-2 हजार, 4-5 हजार, 4-5 हजार काय लागणार नाही तेवढं भरायला. आणि तेवढं भरून घेतलं का बांधारा क्लिअर होईल. चला, तुम्हाला भात दाखवतो. हा भात आहे. आणि कालचा एवढं भारी पाणी झाला ना, तर रात्रीतून त्याला लगेच निळा आली आणि तो व्यवस्थित पण त्याची आज साळी दिसत नाही, तर काल अशी दिसतच नव्हत्या. आणि काही काही ठिकाणी ना, त्याच्या मध्ये ना डायरेक्ट साळी वाळून गेले. तुम्हाला साळी दाखवतो. या बा, इथं साळी वाळून गेले बा. या बाबा इथं या बाई साळी वाळल्या काय काय, या साळी वाळून गेल्या, आपाप साळी वाळल्या या. आणि कालचा जो पाणी झाला तर पाण्यानं भाताला निळा चालली नाही, तर हे पाणी जर नसतं झालं ना, सगळ्या साळी पोकळ राहिल्या असत्या. आणि पाणी चालला चालला आणि खत मारायच्या टायमाला ते खत टाकायचं, धुवून जायचं, खत टाकायचं. जेव्हा पाणी जरा कमी झाला तेव्हा खत पाणी टाकले. काही ठिकाणी मध्ये मध्ये असे बारीक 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 ठिकाणी असं राहून गेलं, तिथे खत नाही पडलं तो तसंच राहिला, ते तिथे तसंच राहिलं. काही काही ठिकाणी त्या ज्या डोक्यात खत नाही पडलं ते तसंच राहून गेलं, जिथे जे खत पडलं तिथे चांगलं झालं. 8 दिवसापूर्वी कस तरी भात दिसत होता. बघा आता इथं बा पाणी झालं, आता पाणी झालं, आता असं असं झालं बघा. ही बा साळ वाळली बा, हे बा ही साळ वाळून गेली. आणि अशा प्रकारे काहीच नसतं आलं, जिथे 10 पोते झाले ना तिथे एखाद दोन पोतं सगळं वाऱ्यानं उडून गेलं असतं बा. पण देवाची कृपा, नारळात पाणी म्हण लावेले त्या पद्धतीने सगळं त्याला द्यायचं घ्यायचं सगळं त्याच्या हातात आहे माऊली.
आणि पद्धतशीर पाणी झाल्यामुळे लोकांचे असं पाणी झाल्यामुळे या ते वावर ओल्ले झाले, कांद्याला पण चांगलं झालं. आता तिथं गहू वगैरे काही बी पाणी भरायला नाही लागणार, कारण लाईटीची बेकारी होती. कोणाचे बटाट्याला पाणी भरायचं होतं ते ते वाचून गेलं. आता अशा ठिकाणी रोटर मारला तर काही पेरता येईल. तर चला आता माऊली, आता जायचं आपल्याला तिकडं गाई आहे आणि आपल्याला गाई पाणी पाजायचं आहे. गाई बी पाणी बी पाजू आणि गाय पाणी पाजून झालं का परत तुम्हाला दाखवतो. गाय पाणी पाजून झालं का मग परत एक व्हिडिओ घेऊ आणि मग पुढं आपण अपलोड करू. मंडळी, आता गाय आणल्या पाण्यावर, गाया मस्त पाणी बिणी पाजितो आणि परत नेऊन बांधितो मंडळी. आता तेव्हा वासरू आलं तिकून आता पाण्यावर, अजून एक गाय राहिली, पाणी बिणी पाजितो त्यांना नदीमध्ये. आता एक गाय तर उभीच राहील, जर्शी ती ती काय सावली, तिला सावलीच लागती. आता एक पाणी बिणी पाजून त्यांना बांधितो. मंडळी बाई जर्सी हिला किती खायला घाला या खाबाट तसले तसंच आहे, तोंडच नाही लावणार खाली, तशीच उभी राहील तशीच. थोडं ऊन जरी आता ऊन ऊन सुद्धा नाहीये, काहीच नाही तरी इथं तोंड नाही लावणार. बघ निवृत्तीनाथ निवृत्ती महाराज म्हणते सुईनं चरतही नाही आणि काहीच नाही, इथंच उभी राहील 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 सावलीला. आता त्या पाजल्या पाणी तर ह्या जर्सीला पाणी आणलं ती पाणी सुद्धा पित नाही बा. आता त्या पाणी बिनी प्यायलंय बी आणि ते मस्तपैकी भिडलंय बी चारायला. अशीच काडी काडी तोडील आणि तोंडाका पाहत राहील. किती खावं लागाला तिथं अशीच वाळेलच्या वाळेल. रामकृष्ण हरी. सगळे माणसं आले आता गाय बिया सोडून, गाय बिया परत एक साईडला बांधलाय आणि चालले सोयाबीन सोंगायला. आता सोयाबीन सोंगायला मस्तपैकी चालले. हा ते वासरू बेन त्या गायला बांधून टाक बरं का, ते वासरू, कारण तेव्हा आला इकडं पाहते वासरू. त्या गायला घेऊन चाललंय का? बरं बरं, जा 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 त्या गायला घेऊन. जय शिवराय. आता गाय चरा त्या मस्तपैकी, पाणी पेलं तिथंच चरत बसले. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला सांगण्याचा प्रयत्न करा. जय महाराष्ट्र, जय शिवराया, रामकृष्ण हरी. साधारण माणसाचं व्हिडिओ तुम्ही कमेंट करून सांगत चला, शेअर करीत चला आणि असेच तुम्हाला गावठी ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करील. भरत बोडके गावठी ब्लॉग याच्यामध्ये तुमच्यावालं स्वागत आहे.
तर रामकृष्ण हरी. आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही कमेंट करायला विसरू नका. कमेंट करून आम्हाला कळवत चाला, म्हणजे आम्हाला उत्सव येतो व्हिडिओ टाकण्याकरता. रामकृष्ण हरी. वो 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 बैल ये नंदी वो वो. आता मस्त पैकी ना हे आवाज देतील, दे चाल.
कोण कोण देते?
तुम्ही द्या ना, एक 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 आरोळी मारा मस्त पैकी बैलाची.
ये रे ये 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 दादा ये ये पै पै वासर बाळा ये ये.
ये नंदी वो सालावार ये बैल ये वासर. मंडळी, आम्ही कलावंतच आहे मुळामध्ये, पण ही शेतकरी आणि इतके भारी आहोत हा की त्यांना त्यांचे बैल गाडी गोडी अजून तसले तसंच आहे महाराज. आणि कोणत्या वावरात किती बी पाडायचं, कोणत्या वावरात किती उत्पन्न निघल, कोणत्या वावरात काय करायचं, या पठ्ठ्याला विचारायचं आपण. याची हे आपण आहे ना.
सर अजून एक दिवस तिकडे
हा, तू त्या दिवशी तुला म्हटलो होतो, आपण नागराचा एक व्हिडिओ बनवू, सारे पाडताना एक व्हिडिओ बनवू.
मी काल नागर सरी पाडीत होतो ना काल.
तुला त्याच्याकरता मी फोन करून सांगितलं होतं.
बरं आता कोणवारी वाप मंगळवारी मंगळवारी तुला बोलून
तर मंडळी, आम्ही आपण ना एकदा ना याचं स्पेशल एक व्हिडिओ बनवू आपण, त्याची काळजीच नाही करायची. कोणत्या वावरात किती बी पाडायचं, कोणत्या वावरात किती बी बी पाडलं किती उत्पन्न होईल, परफेक्ट सांगणार, परफेक्ट. जसं टेलरनं सांगा ना, तुला 2.5 मीटर कापड लागत आहे, तुला 1.5 मीटर कापड लागत आहे, तसे त्याच्यामध्ये इंजिनियर आहे, इंजिनियर अंगठे बहादूर आहे, पण काम लय क्लिअर. आहोत एकदम दुरीत, तुमची दुरी वाकल पण आहोत वाकायचं नाही. आवाज म्हणजे आवाज, काम म्हणजे काम. चला आता मंडळी, तुम्हाला फुटलेला बंधारा दाखवतो आणि बंधारा दाखवल्यानंतर आहे ना, आता पाऊस झाला. जय श्रीराम.